तिथे मला आता मागच्या पंचायत समितीला ज्यांना आम्ही मतदान केलं ते मला तर अजून काही दिसले नाही. त्या आमच्या काही ज्यांना मतदान केलं होतं त्यांचं नाव काय? हां, तुलसीताई बोर.
हां.
आणि सचिन भाऊही नाही भेटले अजून.
अजून नाही भेटले.
हा, माझं मतदान दोन्ही वेळेस त्यांनाच आहे, दोन नाही एक वेळेसच उभे राहिले होते मला वाटते. हां.
हां हां. मग त्यांच्या कामात तुम्ही समाधानी आहात का?
मला तर काय आठवत नाही इथं गावात काही काम झालं असेल किंवा आमच्या गावात काही काम झालेलं आठवत नाही.
बरं. पंचायत समितीसाठी?
पंचायत समितीला
पंचायत समितीसाठी आशाताई शेंगाळे होत्या, त्यांच्याबद्दल काय सांगा?
ते शेंगाळे काय आठवण बा, आठवणच ते नाव बरं झालं तुम्ही तरी आठवण करून दिली बा. आशाताई शेंगाळे <laughs> उमेदवार होत्या आणि त्या निवडून आल्या होत्या आमच्या याच्यावर.
हां. बरं, आता हे जे सगळं झालं, मात्र यावेळी बदल होईल असं वाटतं का?
बदल झालाच पाहिजे. आता यांनी 5 वर्ष सत्ते समजा काय पदं भोगली समजा, आता यांची काय पदं मिळाले तर यांना पुढच्यांना मिळावं, दुसरं कोणाला तरी मी म्हणतो.
हां. हां, बदल होईल असं वाटतं.
हां, करावा लोकांनी किंवा त्यांना म्हणजे दुसऱ्याला मिळालं पाहिजे.
मिळालं पाहिजे.
हां.
दादा, आता ही जी निवडणूक आली, ह्यामध्ये जे जुनी लोक होती त्यांनी कामं केली आहेत का, काय सांगा?
नाही केली कामं काही.
कामं नाही केली. ह्यावेळी बदल होईल असं वाटतं का?
होईल, 100% होईल.
100% होईल. तुम्हाला काय वाटतं, आता जर ही लोक नको असतील तर कोण नवीन चेहरे आहेत का जे याच्यामध्ये काम करू शकतात, प्रशासनात, शासनात काम करू शकतात व्यवस्थित?
तर नावं नाही माहिती मला, पण जे आहे विरोधक त्यांना मतदान करावं आपण.
सध्या इच्छुक उमेदवारांचे गावोगावी फ्लेक्स लागलेत, काय नाव माहिती आहेत का, काही इच्छुक आहेत म्हणून?
नाही.
नाही. बदल होईल का?
होईल बदल.
ठीक आहे. दादा, काय वाटतं, जुन्या लोकांनी कामं केलेत का?
जुन्या लोकांनी तर कामं नाही केली, पण आता नवीन उमेदवार दिले तर त्यांनी पण बदल व्हावा आणि त्यांनी पण कामं करावं असं हे आहे अपेक्षा.
बरं. तुलसीताई बोरला ओळखता का?
हा, ओळखतो ना.
ओळखता?
हां.
या आधी कधी आलते गावामध्ये?
आधी गावामध्ये आलेल्या तर नाही आठवल्या, कारण आम्ही त्यांना शाळेच्या कार्यक्रमासाठी बोलावलं होतं तरी पण त्या आल्या नाही. आणि त्यांनी एक कार्यक्रम ठेवला होता, आम्ही तिथं गेलो होतो, पण आम्हाला तिथं पण त्यांनी काही एवढी खास गाठभेट म्हणजे बोलल्या नाही आमच्या संग.
हां. नवीन चेहरे यावेळेस येतील का?
ह्यावेळेस नवीन चेहऱ्यांना संधी द्यावा असं.
जवळ आले आहेत. जुन्या लोकांनी कामं केलीत का? निवडून आले.
आहेत, थोडेफार आहेत, जागजागी केलेले आहेत. पण कसं आहे आता थोडं माणसाला कसं वाटतं बा, थोडं नवीन चेहरा हवा, नवीन काहीतरी हे व्हावं, त्या हिशोबाने काम केलं नाही असं म्हणताच नाही येणार.
हां. हां.
आहे थोडेफार कामं आहेत तसे.
काम आहे. आता ज्या पद्धतीने जिल्हा परिषदेला मागच्या वेळी निवडून आले होते त्यांचं नाव माहिती आहे तुम्हाला?
जिल्हा परिषद आता ते आता एवढं नाही आता, कारण काय आहे, मध्ये बरेचसे दिवस इलेक्शन हे नव्हतं ना, त्याच्यामुळे काय माणसं सगळी विसरून गेले सगळी.
हां. हां. म्हणजे
एवढं काय आता लोकांचे असं हे नाही राहिलेलं.
ज्यांना निवडून दिलं त्यांचा जनसंपर्क कमी पडलाय कुठंतरी.
थोडा कमी पडला, कमी पडला.
जनसंपर्क कमी बरं, आता मग
आणि तसं आहे ना, वळसे पाटलाची कामं आहेत, नाही म्हणता येत नाही. पण कसं आहे, लोकांची भावना कसं बा, थोडं नवीन माणूस जर आला तर बा थोडं तो काहीतरी नवीन बदल करेन ह्या हिशोबाने लोकांचा कल जरा थोडा असा राहतो, बाकी काय नाही.
बरोबर. वळसे साहेबांचे कामं आहेत हे नक्की आहे. मात्र कामं करण्यासाठी जे खाली माणसं आहेत ती ते पद्धतीने कामं करतात का नक्की गाव पुढारी?
आहेत कामं नाही. वळसे पाटील स्वतः ते चांगले आहेत, पण मी त्यांना नाही. बाकीच्या तर कसं आहे, आपल्याला काय कोणाला बोलायचं नाही काही, पण सगळ्याची भावना वा असं वाटतं की बाबा थोडंफार करावं, नवीन माणूस असला मी जरा काम करते हे आशेने जरा करतो जरा थोडंफार.
कळंब जिल्हा परिषद गटामध्ये नवीन चेहरे दिसतील का?
दिसेल, दिसते असं माझा अंदाज आहे, बा दिसेल.
दिसतील ना? असा अंदाज. नक्कीच नवीन चेहरे दिसतील असं बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे.
नाही भाऊ, आपल्या बाबतीत या पंचवार्षिकमध्ये काय कामं नाही दिसली ते.
नाही दिसले.
नाही दिसले.
मग त्याच्या कामात समाधानकारक कसं काय तुम्ही समाधानकारक
नाही नाही, जी म्हणावं अशी कामं नाही दिसली जास्त या या पंचवार्षिकमध्ये.
असं? बरं बरं, लोकांशी ह्या लोकांनी जनसंपर्क ठेवला. तुलसीताई बोर गावामध्ये आलत्या का? लोकांच्या सुखदुःखात आल्या होत्या तुलसीताई?
नाही नाही, अजिबात नाही,
नाही आले.
अजिबात नाही
बरं, नवीन चेहऱ्याला संधी मिळेल असं वाटतं का?
आले. शक्यता आहे बुवा बहुतेक, हा वाटते तसं.
आहे ना, वाटतंय तसं नवीन चेहऱ्याला संधी मिळेल.
कारण की हे दोन दोन म्हणता ना पंचायत समितीचे, हे कधीच आतापर्यंत गावात नाही आले 5 वर्षामध्ये.
हां ना, कामाची माणसं नाहीत काही?
कामाची नाहीच म्हणलं तरी चालेल ना.
हां, नाही दिसते.
नाही ना, कामं नाही दिसती, नाही तेवढे नाही दिसते, बरोबर कामं नाही दिसते.
थोरांदळे गावचे लोक जे आहेत, ही गाव यावेळी लोकांचा कल कुणाच्या बाजूने राहील?
तर
निवडून आलेल्या लोकांच्या बाजूने राहील का विरोधी लोकांच्या बाजूने?
नव्या लोकांमध्ये परिवर्तन झालं.
नाही, परिवर्तन झालेलं आहे तसं, तर बहुतेक तुतारीच्या बाजूनी शक्यता वाटते.
शक्यता होती म्हणजे
हा, शक्यता म्हणजे तसं 90, 95% हा बदल करण्याची इच्छा आहे.
आहेच आहेच. हो, लोकांना आहे ना बदली करण्याची इच्छा आहे आणि जवळजवळ करणार, बदल करण्याची इच्छा आहे.
90-95% आहे ना, आहे आहे
हां,
बदल होणार
म्हणजे तुतारीच्या बाजूनी आहे, म्हणजे आमच्या गावात तरी.
जुनी जी लोक आहेत त्यांना डावलून नवीन चेहऱ्याला संधी मिळू शकते
100%, 100% भेटणार.
100% सर. आता तुम्ही थोरांदळे गावात जुनी जाणकार माणसं आहेत, गावात फिरल्यानंतर लोकांचं काय म्हणणं आहे?
हो, हे सरपंच आहेत,
मग नाही, माजी सरपंच होतो.
माजी सरपंच,
हा हा हा
सगळा अनुभव आहे त्यांना.
जुन्या लोकांचं काय म्हणणं आहे?
जुन्या लोकांचा बदल झालं पाहिजे. काय केलं यांनी आतापर्यंत?
हो, जुने नाही नाही, ह्या लोकांना कवर संधी द्यायची आणि त्यांनी सुद्धा काय केलं पाहिजे माहिती का, नवीन चेहऱ्यांना संधी दिली पाहिजे.
काय केलं यांनी? कोर संधी यांनी कायच केलं आहे? कुठला विकास केला आहे? कसलं काय केलं आहे? काहीच नाही केला.
हा
योग्य उमेदवार कोण मग आता हे नको तर मग योग्य उमेदवार आहे का तुम्ही?
हा आपण मला काय म्हणजे नवीन संधी कोणालाही द्या, पण नवीन माणसांना संधी द्या ना तुम्ही.
बरं, कोणाला संधी
जुनीच लोकं काय उभी करा.
बरोबर.
संधी देण्यायोग्य चेहरा आहे कोणी?
नाही, इथं आमच्या गावामध्ये नाही किंवा आसपास नाही दिसत, पण आम्हाला जास्त करून आहे ना आपलं निकम साहेब, निकम साहेब जे देतील त्यांना आम्ही सहकार्य करणार आहे.
हां, तुमच्या नजरेत आहे का चेहरा चांगला?
आपल्या नजरेत नाही बाबा.
तुम्हाला वाटतं का नवीन युवा चेहरा कोणता चांगला काम करेल?
आता ते तर सांगताय, पण जे निकम साहेबच्या ज्या लोकांना संधी देईन त्यांना लोक मतदान करणार, त्यांना सहकार्य करणार.
हा, त्यांना आम्ही सहकार्य करणार 100%
म्हणजे आता पुढं काम करणार का नाही करणार तो मुद्दा पुढला आहे.
कुठलाही. हा, पण निकम साहेबांच्या पाठीमागे.
हां, पण पण नवीन नवीन पाहिजे, ही नवीन लोकांची इच्छा आहे सगळ्याच लोकांची का बुवा नवीन चेहरा पाहिजे. काय जुनी लोकं तीच तीच असूनही काही कामं नाही, आणि कामं तर ह्या 5 वर्षामध्ये काहीच केलेली नाही आहेत बिलकुलसुद्धा.